राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील काल आंबेगाव तालुक्याच्या दौऱ्यावर आल्यावर विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर व संचालक यशराज काळे यांनी त्यांची भेट घेतली. भेटीचे नेमके कारण काय समजले नाही. तथापि विधानसभेच्या निवडणुका समोर आहेत. काही राजकीय भेट तर नव्हती ना, किंवा विघ्नहर कारखान्याचं एखादं काम कुठं अडलं तर नाही ना? नेमक्या कोणत्या कामासाठी ह्या दोघांनी भेट घेतली हे मात्र समजू शकले नाही. तथापि विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात असताना ह्या दोघांनी भेट घेतल्यामुळे चर्चेला उधाण आलं आहे. विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या अधिक संपर्कात आहेत. महाविकास आघाडी काँग्रेसचा घटक पक्ष जरी असला तरी जुन्नर विधानसभेमधून सत्यशील शेरकर यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. असं असतानाही सत्यशील शेरकर व यशराज काळे यांनी सहकारमंत्री दिलीप वळसे पाटील यांची भेट घेतल्याने अनेक राजकीय मंडळींच्या भुवया उंचवलेल्या आहे. आगामी काळामध्ये सत्यशील शेरकर यांनी नेमकी कशासाठी भेट घेतली हे सुद्धा स्पष्ट होईलच. Bureau report, Vighnahar Times, Loni Dhamani.